जमलेल्या माझ्या तमाम मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, आता उद्या पेपरमध्ये येणार, काय येणार? हिंदुत्व सोडलं. आणि मी मागे सुद्धा बोललो होतो की हिंदुत्व म्हणजे काही धोतर नाहीये. उलट मी तर म्हणेन की जसं शिवसेना प्रमुखांनी आपल्याला एक घोषवाक्य दिलं होतं, कारण ती त्या काळाची गरज होती, गर्व से कहो हम हिंदू है, तशीच आजपासून सुरुवात करा, गर्व से कहो हम हिंदू है आहोतच, पण अभिमानाने म्हणा मी मराठी आहे, मी मराठी आहे, अभिमानाने म्हणा, स्वाभिमानाने म्हणा. कारण त्याच तर साठी शिवसेनेची स्थापना झाली. 1966 साली संपूर्ण मुंबईमध्ये marathi manus खचलेल्या थकलेल्या मानसिकतेत होता. आपलं कोण, कोणीच नाही, बाजू कोण घेणार, कोण आहे माझ्यासोबत. आणि त्या काळोखामध्ये एक ठिणगी पडली जिचा वणवा झाला आणि उपऱ्यांचं आक्रमण त्याच्यामध्ये जाळलं गेलं, ती ही शिवसेना. आता आज मराठी भाषा दिन आहे, काल शिवरात्री झालेली आहे, त्याच्या आधी शिवजयंती झाली, काही दिवसांनी गुढीपाडवा येणार, मग आपल्या फोनवरती मेसेज येणार, हॅपी शिवजयंती, हॅपी गुढीपाडवा, हॅपी हे हॅपी ते. मी तर म्हणेन आपण सुरुवात केली पाहिजे की स्वच्छ मराठी भाषेमध्ये व्हॉट्सॲप सुद्धा आपण दिले पाहिजेत.